पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारने 3 ते 4 दुचाकींना धडक दिल्याने झालेल्या अपघातात 9 जण गंभीर जखमी झाले तर एकाचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी कार क्रमांक MH 02 BP 4958 वरील चालकाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मानव कुंची कोरवे याचा या अपघातात मृत्यू झाला. आशिष कुमार अशोक साहू, त्याचे मित्र सुभान शेख, समीर मोहम्मद, इस्तियाक अन्सारी, नवीन रावा, महेश गुड्डे, संकेत सिंग, सागर देवल्ला, साहिल कुंची कोरवे, मुकुल उर्फ लकी कोळी, मानव यल्लप्पा कुंची कोरवे हे सर्वजण डान्सर म्हणून ग्रुपमध्ये काम करतात. 9 जुलै रोजी रात्री 12च्या सुमारास लोणावळा येथे फिरण्याचा प्लॅन झाल्याने ते 6 स्कूटी घेऊन डबल व सिंगल सीट प्रवास करत पहाटे 3 वाजता धारावी येथून निघाले. खारघर परिसरात हिरानंदानी ब्रिजवर खारघर येथे जात असताना पहाटे 4:45च्या सुमारास मानव कुंची कोरवे व इतर मित्र ब्रिजवरून जात होते. यावेळी पाठीमागून सफेद रंगाची Fiat Linea Emotion motor car क्रमांक MH 02 BP 4958 ही वेगाने आली आणि मानव कुंची कोरवे याच्या स्कूटी क्रमांक MH 01 DM 3352 हिला ठोकर मारली. यात मानव हा उडून ब्रिजवरून खाली पडला. त्यानंतर सागर देवल्ला याची स्कूटी क्रमांक MH 01 DM 3090 हिला देखील कारने ठोकर मारली. यात सागर स्कूटीसह फरफटत गेला. त्यानंतर त्यांच्या इतर मोटरसायकलला देखील कारने धडक दिली. या कार चालकाच्या गाडीखाली सागरची स्कूटी अडकल्याने तो कार सोडून पळून गेला. या अपघातात जखमी 10 जणांना MGM hospital Kamothe आणि पनवेल उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. या अपघातात मानव कुंची कोरवे याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कार चालकाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.